ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाशिकमध्ये घेतलेल्या सभेत भाजपावर केली जोरदार टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री eknath Shinde आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर जहरी टीका केली. विरोधी पक्षांच्या नेत्यांवर ईडी आणि सीबीआयच्या चौकशीवरून बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपाला आव्हान दिले. आमची सत्ता आल्यावर तुमच्या तंगड्या तुमच्या गळ्यात घालतो की नाही ते बघा, असे उद्धव ठाकरे म्हणाले. ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे, मी वारसा घेऊन निघालेलो आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. आमच्या नेत्यांवर ईडी आणि सीबीआयच्या धाडी टाकतात आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या घरात तंगडे पसरून बसतात, असे उद्धव ठाकरे म्हणाले. आमची सत्ता आल्यावर तुमच्या तंगड्या तुमच्या गळ्यात कशी घालतो ते बघा, असा उद्धव ठाकरेंनी इशारा दिला. बीजेपी म्हणजे भेकड जनता पार्टी, भेकडांची पार्टी आहे. स्वतःचं काही कर्तृत्व नाही. भेकड जनता पार्टी स्वतःचा नेता देऊ शकत नाही, असे उद्धव ठाकरेंनी विधान केले. कठीण काळामध्ये शिवसेनेची सोबत यांना लागते. अटल बिहारी वाजपेयी यांना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते हे भेकड. आमच्या अंगावर यायचं असेल तर या, तुम्ही छप्पन इंचाची छाती दाखवा. आमच्या शेतकऱ्यांची झुकलेली छाती तुम्हाला भारी पडल्याशिवाय राहणार नाही, असे उद्धव ठाकरे म्हणाले. मित्रांनो, उद्धव ठाकरेच्या टीकेला भाजपा कशा प्रकारे उत्तर देते हे येणाऱ्या काळात कळेलच. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.